सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी नम्रता. तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. ही पण एकदम साधी सोपी रेसिपी आहे. चला मग करूया सुरुवात. तर त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे कोथिंबीर साफ करून पाण्यात धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. याच्यानंतर आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे आलं, लसूण, मिरची आणि जिरं एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. तर इथे मी कापलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मावेल एवढंच मी बेसन पीठ टाकलेलं आहे आणि जे वाटण केलेलं आहे मिरचीचं जिऱ्याचं ते वाटण टाकलं आणि थोडेसे तीळ टाकले, हळद टाकली, मीठ टाकलं, अर्धा लिंबू मी पिळून टाकलेला आहे. त्याच्यानंतर मी टाकलेला आहे थोडासा ओवा, तो पण क्रश करून. आणि याच्यातच आपल्याला टाकायचं आहे लसूण खोबरं वाटलेलं, जाडसर जे वाटलेलं लसूण खोबरं असतं ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला गोल गोल रोल करून घ्यायचे आहेत आणि मी गॅसवर टोपामध्ये लिंबू आणि पाणी टाकून चाळण ठेवलेली आहे. त्याच्यावर चांगलं तेल लावून त्याच्यानंतर मी हे आपले रोल ठेवलेले आहेत आणि वरून गार्निशिंगसाठी थोडेसे तीळ टाकले आहेत, म्हणजे दिसायला छान दिसतात. आणि हे गरम गरमच शिजलेले मी काढलेले आहेत. वीसच मिनटं ठेवायचं, वीस ते बावीस मिनटं पुष्कळ होतात शिजण्यासाठी. आणि हे बघा आपले एकदम परफेक्ट कापले जात आहेत. त्याच्यानंतर मी भाकरी टाकलेल्या तव्यातच चांगलं तळून घेतलेलं आहे. आमच्या घरात असेच खाल्ले जातात, विदाऊट तळता, फ्राय करायचेच नाही, त्यांना तसेच शिजलेले आवडतात, त्यामुळे त्या लोकांना मी तसेच देते. आणि मला तर बाबा असे तळलेले आवडतात, त्यामुळे मी मस्त थोड्याशा तेलामध्ये खरपूस असे तळून घेतलेले आहेत आणि कसे आपले दिसत आहेत बघा कोथिंबीर वडी. आता सीझन चालू झाला आहे पालेभाज्यांचा, तर कोथिंबीर सहजच स्वस्त आपल्याला भेटते. तर अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching.